नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. घरातील काही वस्तूंचा वापर करून तुमचे केस दाट, मजबूत व स्मूथ अँड सिल्की होतील. तुमच्या केसांच्या ज्या काही सर्व समस्या असतील ते या उपायाने दूर होतील. तुमचे केस जर पांढरे झालेले असतील तर तुमचे पांढरे केस हे मुळापासून पुन्हा काळे होण्यास मदत होईल. ना आपण इथे कोणतंही केमिकल न डाय वापरणार आहोत. शंभर टक्के नॅचरल हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या केसांवर पहिल्यांदा जर केला तर पहिल्यांदाच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट याचा भेटणार आहे. तुम्हाला जर शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आपल्याला जो उपाय करायचा आहे त्याच्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहेत कांद्याचे सर्वांच्या घरात तर असतातच, आपल्या रोजच्या आहारामध्ये याचा समावेश होतो.
कांदे साली.
एकही रुपये खर्च न करता कांद्याच्या सालीपासून तुम्ही घरच्या घरी डाय बनवून तुमचे पांढरे केस नैसर्गिकरित्या काळेभोर करू शकता.
ता.
शिवाय घरामध्येच उपलब्ध असणाऱ्या साध्या साध्या आणि छोट्या छोट्या गोष्टींपासून तुम्ही हे पांढरे केस असलेले मुळापासून काळे करू शकता. इथे मी थोड्याशा प्रमाणात या कांद्याच्या साली घेतलेल्या आहेत. आता या कांद्याच्या सालीवर थोड्याफार प्रमाणात धूळ असते, त्यामुळे काय करायचं, या साली दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याच्यावरची धूळ असेल, काही घाण वगैरे असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. या कांद्याची साल स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे मी एक चाळणी घेतलेला आहे, जेणेकरून याच्यामधलं जे अतिरिक्त पाणी असेल सालीमधलं ते पूर्णपणे निघून जाईल. सुंदर आणि मजबूत बनवण्यासाठी आपण कितीतरी ब्युटी प्रोडक्टचा वापर करत असतो आणि यामुळे काय होतं, यात आपला वेळ आणि पैसा दोन्हीही खर्च होतो आणि चांगला परिणाम होण्याऐवजी आपल्याला साईड इफेक्ट भोगावे लागतात. आता पाणी निथळत आहे तोपर्यंत इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. जी कांद्याची साल आपण धुवून घेतली होती ती कांद्याची साल या पातेल्यामध्ये टाकून द्यायची. पण याचं पाणी निथळल्यानंतरच ही कांद्याची साल यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि नंतर इथे मी कलोंजीचं पावडर घेतलेलं आहे, म्हणजेच कांद्याच्या बियाचं पावडर. तर साधारण एक चमचा हे पावडर यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता तुमचे केस दाट, मजबूत व लांबसडक होण्यास ही कलोंजी मदत करते. आणि तुमचे जर केस पांढरे झालेले असतील किंवा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर ते केस पांढरे होण्याचं प्रमाण देखील हे कलोंजी थांबवते. आता हेच भांडं मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपण जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढं पाण्याचं प्रमाण आपल्याला अर्ध होईपर्यंत हे पाणी मस्तपैकी असं उकळून घ्यायचं. आणि उकळून घेताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, जास्त फास्ट देखील ठेवायची नाही, जेणेकरून काय होईल, याच्यातले जे काही पोषक तत्व असतील ते पोषक तत्व या पाण्यामध्ये उतरतील. आणि तुम्ही तुमचे केस काळे करण्यासाठी तुम्ही कांद्याच्या सालीचा वापर करू शकता. कांद्याच्या सालीमुळे तुमचे केसांची मुळे घट्ट तर होतातच आणि कांद्यामध्ये जे काही वेगवेगळे गुणधर्म असतात, पोषक गुणधर्म, त्यामुळे काय होतं, केसांना पोषण तर या कांद्याच्या सालीचे तुम्हाला तर फायदे माहीतच असतील किंवा तुम्ही ऐकले.
आता मिळतेच आणि
कांद्याच्या सोबतच कांद्याच्या सालीचा देखील खूपच उपयोग होतो.
देखील असतील.
कांद्याच्या सालीमुळे तुमचे केस मजबूत, दाट आणि लांबसडक तर होण्यास मदतच होते, पण पांढरे केस काळे देखील होतात. तुम्ही पाहू शकता वीस ते तीस टक्क्यापर्यंत हे पाणी हलकसं आटलेलं आहे आणि या पाण्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. आता अजून साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे पाणी मी चांगलं उकळून घेणार आहे. काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याचं प्रमाण अर्ध झालेलं आहे आणि पूर्णपणे या पाण्याचा रंग बदललेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे मिश्रण थोडा वेळ गार होऊ द्यायचं आहे.
नंतर इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे लोखंडाचा तवा देखील घेऊ शकता.
नंतर
तर इथे मी हिना मेहंदी घेतलेली आहे.
आता ही मेहंदी शंभर टक्के नॅचरल आहे. जी हिरवी असते ती शंभर टक्के नॅचरल असते आणि तुम्हाला केसांच्या लांबीनुसार इथे मेहंदीचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता इथे मी कॉफी घेतलेली आहे. आता इथे कॉफी तुम्ही कोणत्याही ब्रँडची इथे वापरू शकता आणि कॉफीचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. तर इथे मी पूर्ण एक सॅचे यामध्ये टाकून दिलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर एक ते दोन चमचे ही पावडर देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. या कॉफीमुळे काय होतं माहिती का, केसांवर एक वेगळीच चमक येते, म्हणजे केस स्मूथ आणि सिल्की होण्यास मदत होते आणि यामुळे केसांची सुंदरता आणखीनच वाढण्यास मदत होते. आता इथे मी एक चमचा आवळा पावडर घेतलेली आहे. नैसर्गिकरित्या केस काळे करण्यासाठी आपण इथे या आवळा पावडरचा उपयोग करणार आहोत. आता या आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन ई सारखे गुणधर्म असतात, त्यामुळे काय होतं, आपल्या केसांना अनेक प्रकारचे फायदे होतात. पांढरे केस काळे करण्यासाठी या आवळा पावडरचा खूपच असा उपयोग होतो आणि शिवाय केसांच्या वाढीसाठी व केस मजबूत व दाट व लांबसडक बनवण्यासाठी या पावडरचा खूपच असा उपयोग होतो. यामध्ये आपल्याला जास्त काही साहित्य टाकायचं नाही. मेहंदी भिजवण्यासाठी आपण इथे फक्त दोनच साहित्य यामध्ये घेतलेले आहेत. आता सर्व कोरडे साहित्य मी चमच्याने एकत्र करून घेतल्यानंतर आपण जे कांद्याचं जे टॉनिक बनवून घेतलेलं होतं, जे लिक्विड बनवून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. पण टाकताना एका चाळणीनं हे गाळून घ्यायचं आहे. इथे आपण कलोंजी देखील घेतलेली आहे. या कलोंजीमुळे काय होतं, तुमचे केस दाट, मजबूत व लांबसडक होण्यास मदत होते आणि तुमचे केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर ते केस पांढरे होण्याचं प्रमाण देखील थांबवते. आता जसं जसं पाण्याचं प्रमाण लागेल तसं तसं पाणी घेऊन ही मेहंदी मस्त अशी भिजवून घ्यायची. जर तुमच्या केसांची वाढ खूपच खुंटलेली असेल, केस जर वाढतच नसतील आणि जर जास्तच अधिकच कमकुवत झालेले असतील तर ही मेहंदी तुम्ही महिन्यातून एकदा जरी लावली तर तुमच्या केसांमध्ये भरपूर असा फरक पडणार आहे. तुमचे केस मुळापासून पांढरे असतील तर ते मुळापासून काळे होण्यास मदत तर होईलच, सोबतच तुमचे केस लांबसडक, दाट आणि मजबूत होतील. मेहंदी भिजवताना जास्त पातळ प्रमाणात आणि जास्त घट्टसर प्रमाणात देखील भिजवून घ्यायची नाही. तर पहा, आता मेहंदी मी ही पूर्णपणे भिजवून घेतलेली आहे. आता रात्रभर हिला झाकून असंच ठेवून द्यायचं आहे. आता ही मेहंदी रात्रभर मी तशीच भिजण्यासाठी ठेवलेली होती आणि सकाळी तुम्ही पहा या मेहंदीचा रंग पूर्णपणे काळा झालेला आहे. नैसर्गिकरित्या या मेहंदीला हा काळा कलर आलेला आहे आणि पांढऱ्या केसांवर ही लगेच मेहंदी लावून घ्यायची आहे. आता केस पातळ होण्याची देखील समस्या हल्ली खूपच वाढलेली आहे आणि जर तुम्ही अशा प्रकारे जर ह्या मेहंदीचा तुम्ही नियमित वापर केला तर तुमचे केस जर पातळ असतील तर ते दाट होण्यास देखील मदत होईल. आणि आजकाल काय झालेलं आहे, जास्त लहान वयामध्येच मुलांचे पांढरे केस होण्यास सुरुवात झालेली आहे. ते पांढरं केस होण्याचं प्रमाण रोखण्यासाठी तुम्ही या नैसर्गिकरित्या वस्तूंचा वापर करू शकता. लावतानाही मुळापासून अशा पद्धतीने लावून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल.
सर्व मेहंदी मुळापासून केसांना लावून घेतल्यानंतर साधारण दोन ते तीन तास या केसांवर अशीच राहू द्यायची आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने केस धुवून घ्यायचे आहेत. मेहंदी धुतल्यानंतर तुम्ही या केसांचा रंग पाहू शकता, पहिल्यापेक्षा केस काळे झालेले आहेत आणि आपल्याला शंभर टक्के रिझल्ट भेटलेला आहे. तोही आपण कोणत्याही केमिकल आणि डायचा वापर न करता आपल्याला शंभर टक्के नैसर्गिकरित्या काळा कलर भेटलेला आहे.
तुम्ही देखील हा
हा उपाय नक्कीच करून पहा, तुम्हाला देखील शंभर टक्के रिझल्ट भेटणारच आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.